अभ्यासात जिद्द चिकाटी ठेवा, पत्रकार गणेश हापसे. इयत्ता दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेला सामोरं जाताना अभ्यासात जिद्द चिकाटी ठेवा, असे प्रतिपादन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केले. ब्राह्मणीतील सक्सेस इन्स्टिट्यूट व ए प्लस अकॅडमीतील इयत्ता दहावी व बारावी क्लासच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की यश प्राप्तीसाठी कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. यश प्राप्तीसाठी गुणात्मकतेला जितकं महत्त्व देता तितकंच महत्त्व संस्कार व बौद्धिक ज्ञानाला दिलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे. चांगली संगत धरा, व्यसनापासून दूर राहा. परिस्थिती कशी असो तिचं कारण सांगू नका. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे सिद्ध करा. स्वतःची एक चांगली ओळख तयार करा, असं महत्त्वपूर्ण आवाहन यावेळी पत्रकार गणेश हापसे यांनी विद्यार्थ्यांना केले. शुक्रवार सात फेब्रुवारी रोजी सकाळी सक्सेस इन्स्टिट्यूट व ए प्लस अकॅडमीच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरस्वती मातेचं पूजन करत दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणराज्य न्यूजचे संपादक गणेश हापसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ब्राह्मणी सहकारी सोसायटीचे सचिव अशोक आजबे, फोटोग्राफर ईश्वर लहारे, सक्सेस इन्स्टिट्यूटचे संचालक गणेश हापसे सर, विद्या हापसे मॅडम, ए प्लस अकॅडमीचे संचालक राहुल रणसिंग सर, संकेत वाकडे सर, म्हसे सर आदी उपस्थित होते. दरम्यान शिक्षक व विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली.